अकोले मंद्रुप ते गुंजेगाव दरम्यान गायींची कत्तलीसाठी वाहतूक करणाऱ्या अज्ञात चालकावर मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल. 2,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रुप ते गुंजेगाव दरम्यान पिकअप त्याचा क्रमांक MH 13 AX 8780 या वाहनात अज्ञात चालकाने जनावरांची कोणतीही वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र आणि जनावर वाहतुकीचा परवाना नसताना गोवंश प्रजातीची 7 जनावरे दाटीवाटीने भरून त्यांना चारा पाणी न देता कत्तल करण्यासाठी घेऊन जात असताना मंद्रुप पोलिसांना मिळून आले आहेत. ही कारवाई दिनांक 17 एप्रिल 2024 रोजी पहाटे 1:30 वाजल्यापासून ते 2:30 वाजण्याच्या दरम्यान झाली. सदर पिकअप वाहनात 1,70,000 रुपये किमतीची 2 मोठे गिरगाई, 2 लहान गिरगाई, एक खिलार गाय, एक लहान खिलार गाय खोंड, एक रेडकू आढळून आले. तसेच 1 लाख रुपये किमतीची पिकअप वाहन असा एकूण 2,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ह्या बाबतीत विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे सोलापूर विभागाचे कार्यकर्ते गिरीश अंबादास मंचनाळ, वय वर्ष 24, राहणार कुमठानाका सोलापूर यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सदर अज्ञात चालकाविरुद्ध मंद्रुप पोलिसात दिनांक 17 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक बुर्जे हे करीत असल्याची माहिती मंद्रुप पोलिसांकडून शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे.